श्री क्षेत्र जेजुरी गडावर पुष्पोत्सव साजरा. जेजुरी गडावर कुलस्वामी खंडोबा मंदिरामध्ये वसंतोत्सवाच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे मोगरा आणि सुवासिक फुलांचा वापर करून सजावट करण्यात येत आहे. श्री मार्तंड विजय ग्रंथामध्ये श्रींच्या विविध पूजांचं विस्तृतपणे वर्णन केलं आहे. यामध्ये दवणा पूजा, भंडार पूजा, पुष्पपूजा आदी पूजांचा उल्लेख आहे. त्या आधारावरच कुलस्वामी खंडोबा मंदिरातील वंशपरंपरागत हक्कदार श्रीपूजक गुरव पुजारी, वीर, कोळी, घडशी या समाजाच्या वतीनं श्रींच्या विविध पूजा उत्सवांचं आयोजन केलं जातं. वैशाख महिन्यातील एका शनिवार आणि रविवारी श्रींना फुलांची सजावट आणि आरास केली जाते. यामध्ये वंशपरंपरागत हक्कदार श्रीपूजक गुरव पुजारी यांच्या वतीनं सातभाई, बारभाई, दीडभाई आगलावे यांनी पुढाकार घेतला, तर त्यांना कदम, मोरे आणि लांघी यांनी पुष्पोत्सव साजरा करण्यास मदत केली. या उत्सवामध्ये श्री मार्तंड देवस्थानाचे विश्वस्त मंडळ आणि कर्मचारी वृंद यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.